Aurangzeb लहान असतानाच एका फकीराने शहाजहानला त्याचे भविष्य वर्तवले होते. तुझ्या पोटी पैदा झालेला सर्वात बदमाश शहजादा म्हणजे हा औरंगजेब. एक दिवस तो तुझ्या आणि तुझ्या कुळाचा नाश केल्याशिवाय राहणार नाही. ती भविष्यवाणी शहाजहानच्या मनास खूप लागली होती. आपल्या सर्व भावात औरंगजेब हा कांतीने उजळ होता. त्यावरून शहाजहान अनेकदा आपल्या थोरल्या पुत्रास म्हणजेच दारा शिकोहला म्हणत असे, तू ह्या औरंग्याला कधीच दयाभाव दाखवू नकोस. हा कार्टा म्हणजे माझ्या पोटी जन्मलेला पांढरा विषारी नाग आहे. एक दिवस त्याच्या दातातलं जहर तुझ्या रक्तात उतरवल्याशिवाय राहणार नाही. पुढे एक प्रकारे त्या ज्योतिषाची वाणी खरीच ठरली. या सगळ्या पार्श्वभूमीवर शाहिस्ता खान नावाचा औरंगजेबाचा मामा अलीकडे औरंगजेबाचा खूप करीबी दोस्त बनला होता. त्या पाठीमागे अर्थातच अनेक गोष्टी कारणीभूत होत्या. ये औरंग, तू कभी भी भूल मत जाना. माझ्यापेक्षा तुझा बुढापा खतरनाक आणि दर्दभरा राहील. माझा शहजादा असूनही आपल्या बुढ्या बापाच्या शेवटच्या दिवसाचा तू असा जहन्नम बनवला आहेस. अल्ला त्याला तुझं कधीही बरं करणार नाही. बुडाखाली बादशहाची राजगादी असूनही अल्ला तुझ्यावर दरवेशाच्या अस्वलासारखी रानोरान भटकवायची नोबत आणेल. शाहिस्ते खान मामाने शहाजहान बादशहाच्या मुखातली ती तिखट कातील शापवाणी औरंगजेबाला जशीच्या तशी ऐकवली. <laughs> बहुत खूब मामूजान, बहुत खूब. जब भी मेरा बाप इस तरह तरसता है ना, तडपता है ना, वैफल्याने असा टाचा घासतोय, तडफडतोय, अशा साऱ्या हकीकती कानावर येताच तब मेरा दिन बडा सुहाना बन जाता है. औरंगजेबाने खुशीने कबुली दिली. बंदीशाळेत गंजत पडलेल्या आपल्या जन्मदात्या बापासमोर शहजादा या नात्याने जायची कधी आफत येऊ नये म्हणून तर औरंगजेबाने स्वतः इकडे दिल्लीच्या लाल किल्ल्यातच आपला मुक्काम हलवला होता. आणि तोच धागा पकडत शाहिस्ते खान बोलला, बाप आणि बेटा या दोघातले वाद हे पाण्यावर मारलेल्या तलवारीच्या घावासारखे असतात. पाणी कधीच तुटत नाही, ते एकजीवच राहतं, असं मी शहाजहान साहेबांना गेल्या भेटीत सांगत होतो. अच्छा, तो फिर अब्बू क्या बोले? ते बोलले, औरंगजेब एक बार खून का दरिया और मुर्दों की नदियां बहा देता तो कुछ परवाह नहीं थी, पर उसकी शैतानी गलती मैं कभी भी नहीं भूल सकता. त्या औरंगने ज्या क्रूर रीतीने माझ्या जानोजिगर दारा शिकोहचं मुंडकं सूर्याने कापून रुमालात गुंडाळून माझ्याकडे एक तोफा म्हणून पाठवून दिलं, अय अल्लाह, माझ्या प्याऱ्या शहजाद्याच्या मस्तकाची ती क्रूर थट्टा आणि बेइज्जतीचा तो काळीज कुरतडणारा काळा कुट्ट प्रकार, तो देखावा दाखवण्याऐवजी एखाद्या जळत्या तोफगोळ्याने औरंगजेबाने माझी राख केली असती तो मैं उसका सदियों तक एहसानमंद रहता था. शाहिस्ते मामाशी बोलता बोलता औरंगजेबाचा गुस्सा पराकोटीचा वाढला. आपल्या बापाच्या नुसत्या उल्लेखाने सुद्धा औरंगजेब संतापून जायचा. विशेषतः त्याच्या स्त्रीलंपट आणि विषयी वृत्तीचा त्याला प्रचंड तिटकारा होता. जहाआरा बेगम ही औरंगजेबाची सख्खी बहीण आणि आपल्या आईसारखीच म्हणजेच मुमताज महलसारखी दिसायला अत्यंत देखणी होती. शहाजहान सारख्या बादशहाच्या पोटी जन्म घेऊनही ती अविवाहित राहिली होती. नव्हे तिची शादीच होऊ नये असे प्रयत्न आपल्या बापाने केल्याची औरंगजेबाची तक्रार होती. इतकेच नाही तर आपल्या जन्मदात्याने लांडग्यासारखा स्वतःच्या शहजादीवरच बलात्कारासारखा प्रकार केला होता. अशी चर्चा दिल्लीसह यमुना काठावर चालायची. त्या साऱ्या प्रकाराने औरंगजेब संतापाने चिडून जायचा. आता त्याच संतापाच्या कैफात तो गरजला, यही यही शहाजहान नाम का ये बुड्ढा स्त्री लंपट, मी जिंदगीभर याला जवळून बघत आलो आहे. बादशाहीच्या तख्तावर आरूढ असतानाच ह्याच औरत पागल मनुष्याला आपल्या भोवती बहादूर शिपायांचा पहारा कधी आवडायचा नाही. उलट लंब्या लंब्या जवान सुंदर बायांचा पहारेदार म्हणून आपल्या भोवती गराडा असला की फिर यह बुड्ढा खुश, लौंडी पागल कहीं का. लेकिन शुक्रिया औरंगजेब, किस लिए? आपण आपल्या बापाचा सूड घ्यायची एकही संधी सोडलेली नाही. वो कैसे? एका किरिस्ताव फिरंगी डाकदारांकरवी आपण आपल्या बापाला विष घालून खत्म करायची कोशिश केली होती म्हणे. फिर भी जान कहा चली गई उस बुड्ढे की? औरंगजेब वैतागाने बोलून गेला. मामूजान, त्या बदमाश दारा शिकोहला हिंदुस्थानचा बादशाह बनवण्याचं स्वप्न होतं त्या शहाजहान बुड्ढ्याचं. इथल्या उल्लू रयतेचं, त्या नादान हिंदूंचं आणि माझ्या बेवकूफ बापाचं ते खूप बेहतरीन ख्वाब होतं, जे मला कधीच पुरं होऊ द्यायचं नव्हतं. दारासारखा बदमाश भाऊ आणि शहाजहानसारखा माझा लुच्चा बाप, इन्हें तड़पा तड़पा कर मारने का ही मेरा मकसद था. जाने दे बेटा औरंग, शहाजहान साहेबांनी आपल्यासोबत गैरवर्तन केलं असेल, तुमचा छळ केला असेल किंवा तुम्हाला तकलीफ दिली असेल, पण अखेरकार इतिहासात ते एका कर्तबगार बादशाह, एक कलाप्रेमी रसिक निर्माणकर्ता म्हणून माहीत आहेत. त्यांनी आम दुनियेला गौरव वाटावा असा ताजमहल बांधला. आप जरा बाहर की दुनिया में देखोगे तो उनकी तारीफ ही तारीफ है, शाहिस्ता खान बोलला. छी, दुनियातले सारे पागलपंची आमच्या अब्बूंची कितीही तारीफ करू देत, परंतु कोई मुझे आके पूछे, मैं जब नन्हा बच्चा था तब से मैंने मेरे बाप को देखा है. परंतु आमच्या अब्बूने आमच्या अमीजान म्हणजेच मुमताज महलला अपनी औरत, मेरी बेगम अशा लाडाप्याराने कधीच बघितलं नाही. उलट त्यांना पोरं जन्माला घालायचा कारखानाच समजलं. आमच्या अम्मीची बुरहानपुराला काही सुखाच्या शय्येवर मौत झाली नाही. उलट आपल्या चौदाव्या बाळंतपणाच्या तकलीफीशी सामना करताना त्या बिचाऱ्या अल्लाला प्याऱ्या झाल्या. और यह ढोंगी आदमी उनके प्यार मोहब्बत की बातें करता है, दुनिया के सामने ताजमहल के नाम पे दर्द भरे नगमे गाता है. मामूजान, मेरे बाप शाहजहां जैसा दोगला, पाजी और बदचलन इंसान पूरी दुनिया में नहीं होगा. छोड़ दीजिए बेटे औरंग, गई गुजरी बातें भूल जा. मृत मुमताज महलचा सख्खा भाऊ असलेल्या शाहिस्ते खानाने कितीतरी वर्षांनी आपला भाचा या नात्याने औरंगजेबाचा हात हाती पकडला होता. लेकिन ज्या नीच मनुष्याने तुमच्यासारख्या आपल्या सरदाराशी, सख्या मेहुण्याशी जी दगलबाजी केली, त्या साऱ्या धोकाधडीचा तुम्हाला कसा काय विसर पडतो? औरंगजेब शाहिस्ते खानाकडे मोठ्या आश्चर्याने पाहत विचारू लागला. अचानक पाण्याने भरलेले मातीचे मडके पाझरू लागावे तसे न कळत शाहिस्त्याच्या डोळ्यातून अश्रू उघडू लागले.
Aurangzeb आपल्या अगदी पोरवयातल्या त्या आठवणी जागवताना स्वतः भारावून गेला होता. तो आपल्या शाहिस्ते मामांना म्हणाला, मामूजान, दिल्लीच्या किल्ल्यातली ती खतरनाक दुपार मी कधीही विसरू शकत नाही. तब मैं छोटा बच्चा था, परंतु बऱ्या वाईटातला फरक कळण्याइतका तेज दिमाग माझ्याकडे होता. त्या दुपारी आमच्या महालातून आमची बडी बहन जहा आरा यांच्याकरवी आमच्या अब्बूने मामी साहेबांना याने की आपल्या बेगम रुखसार यांना सांगावा दिला, बडी बेगम मुमताज महलने आपको मेजवानी का न्योता दिया है. तेव्हा आपल्या बेगम साहेबा भोलेपणाने ती गोष्ट सत्य मानून आमच्या महलमध्ये आल्या. आमची अम्मीजान तेव्हा दिल्लीत मौजूद नव्हती. त्याचाच मौका माझ्या बापाने साधला. मामी साहेबा रुखसार बेगम आमच्या महलमध्ये येताच त्यांच्या सौंदर्यावर टपलेल्या माझ्या बापाने लांडग्यासारखा तिच्यावर अत्याचार केला. अत्यंत पाक मनाच्या आणि आपल्या शोहरला जन्नत मानणाऱ्या त्या मानी स्त्रीच्या मनाला प्रचंड धक्का बसला. त्या प्रचंड मानसिक धक्क्यातून ती मासूम औरत पुन्हा जागेवरून कधीच उठली नाही. अन्न पाण्याविना जागेवरच एखाद्या वेलीसारखी ती सुकून गेली. हकीम आणि वैद्याचा आणि त्यांच्या दवा पाण्याचा काहीच उपयोग झाला नाही. पाक दिलाची अत्यंत रूपवान आणि निरागस औरत एका जुलमी बादशहाच्या अत्याचारी पायाखाली चिरडली गेली. पण ते सारं जहर आपण मूकपणे कसं सोसलं याची आजही कल्पना करवत नाही मला. Aurangzeb जेव्हा त्या घटनेचे पुनःकथन करत होता तेव्हा शाहिस्ते खानाच्या डोळ्यातून आसवाचे बादल झिरपत होते. आपल्या बालपणीच्या त्या आठवणी जागवताना Aurangzeb बोलला, ते खौफनाक दिवस मी अद्यापही विसरलेलो नाही. तेव्हा रात्री बिछाईतीमध्ये आमची अम्मीजान रडत, आम्हा बछड्यांना मुस्काटात मारत, गिल्ला करत अनेकदा सांगायची, आप किसी बादशाह की औलाद नहीं हो, शैतान की औलाद हो तुम सब. तुम्हारे अब्बू ने तुम्हारे मामी जान की इज्जत लूटी है, वो खूनी है, वो पापी है तुम्हारा अब्बू. बस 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 भांजे साहब, बस बस कीजिए अब, ये सारी दर्दनाक और खौफनाक यादें हैं. डोळे पुसत शाहिस्ते खान म्हणाला. एका बादशहाच्या जुलमाचे ते जीवघेणे आघात, ती मनमानी आणि रुखसारसारख्या अतिप्रिय बेगमेची शहाजहानने एका प्रकारे केलेली ती हत्या, त्या साऱ्या घटनांचा शाहिस्ते खानाला कधीच विसर पडला नव्हता. आपल्या मेहुण्याच्या त्या दगलबाजीमुळे संतापलेल्या शाहिस्त्याने वारसा हक्काच्या युद्धात म्हणूनच तर औरंगजेबाचा पक्ष उघडपणे उचलून धरला होता. अजूनही त्याचे अंतर्मन आक्रंदत होते. सत्तेच्या मसनदीवरून खाली उतरून तुला स्मशानातल्या भूतासारखी जिंदगी मिळावी हेच तर माझं जन्मभराचं स्वप्न होतं. शहाजहान, मुघली तख्तावर बैठा हुआ शैतान, तुझे एक ना एक दिन कुत्ते की मौत मिलेगी. आणि म्हणूनच शहाजहानच्या वार्धक्यात राजगादीसाठी दिल्लीत जेव्हा वारसा युद्धाचा भडका उडाला तेव्हा त्या जीवघेण्या शर्यतीत तात्काळ उतरण्यासाठी आणि आपल्या तिन्ही भावांचा हक्क डावलून तख्त हासिल करण्यासाठी दिल्लीकडे निघून ये अशी तातडीची गुप्त तवारीख शाहिस्ते खानानेच औरंगजेबाला पहिल्यांदा पाठवली होती.